नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण साध्या सोप्या पद्धतीमध्ये मच्छी फ्राय करूया. तर मच्छीमध्ये बघा मी इथे राणे मासे घेतले आणि ह्याच्याबरोबर कोलंबी पण घेतली आहे. तर मी हे दोन्ही फ्राय करणार आहे आणि तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवते मी. तर बघा मला मासे किती फ्रेश मिळाले ते. आणि आम्ही ह्यांना ना राणे मासे म्हणतो, कोकणात तर राणेच म्हणतात, पण काही ठिकाणी ह्यांना राणी मासेसुद्धा म्हणतात. चला असो, मासा तर एकच आहे, मग ते राणे असो की राणी असो. तर मासे आपण चांगले साफ करून घेतलेत, स्वच्छ धुतलेत, मीठ हळद लावली आहे आणि मी ना ह्यांना दहा मिनटं ठेवलं आणि त्यानंतर मी ह्यांना हे कोकमचं आगळ जे आहे ते लावते. आणि ही जी पेस्ट टाकली आहे ना, ह्या पेस्टमध्ये मी तुम्हाला सांगते धना पावडर आहे, लाल मिरची आहे, आलं आणि लसूण अशी पेस्ट टाकली आहे मी. आणि त्यानंतर मच्छी मसाला टाकला आहे बघा, आणि मस्तपैकी तो व्यवस्थित सगळीकडे लावून घेते मी असं. आणि भरपूर मीठ मसाला, आ आगळ, आंबट तिखट असे मासे बनवायचे. तर इथे हे असंच मॅरिनेटसाठी ठेवूया आणि आपण कोलंबीलासुद्धा मीठ मसाला लावून ठेवूया, म्हणजे तो त्याला पण व्यवस्थित लागेल. तर इथे बघा मी मीठ टाकले, आगळ टाकलं आहे आणि माझा मच्छी मसाला टाकला आहे. तर आता मच्छी मसाल्यामध्ये कोकणातल्या काय असेल तर तीन प्रकारच्या मिरच्या आहेत, धने आहेत आणि अगदी थोडीशी बडीशेप आहे आणि हळकुंड म्हणजे अख्खी हळद टाकली आहे. असा केलेला तो मसाला आहे. त्याच्यामुळे कधी आम्ही धने वगैरे टाकायला विसरलो तरी चालू शकतं, कारण आमच्या मसाल्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. फक्त थोडा दळ कमी होतो ना करून ठेवला की, म्हणून थोडं थोडं आम्ही वरून टाकतो त्याच्यात. तर इथे बघा कोटिंगला आपण रवा घेतलेला, तांदळाचं पीठ आणि मच्छी मसाला मस्तपैकी कोटिंग करून सुद्धा मी पाच मिनटं ठेवलं. आणि इथे बघा तेल गरम झाले, तेलात सगळे मासे ठेवून घेते मी आणि छान कुरकुरीत होईपर्यंत ह्यांना भाजायचे. आणि हे जर चव म्हणाल ना त्याची मांदेली कशी लागते तसे हे राणे मासे लागतात. फारसे काटे नसतात याच्यामध्ये, त्याच्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि मांस मांस खायला ज्या मुलांना आवडतं ना, तर ह्या माशाला ना भरपूर मांस असतं, काटे कमी असतात, त्याच्यामुळे मुलं आवडीने खातात. आणि खरं सांगायचं झालं तर पूर्वी आम्हाला हे मासे कसे खायचे हे माहीतच नव्हतं, पण आम्ही जेव्हा ज्या घरी राहत होतो ना, तर शेजारी राहत होते आमच्या, तर त्यांनी आम्हाला दाखवले की राणे मासे कसे खायचे ते. फ्राय करून आणून त्यांनी दोन मासे आम्हाला दिले, खाल्ले तर काय ह्याची अप्रतिम चव होती. तर इथे बघा फ्राय आपले करून राणे मासे झालेत, अगदी कुरकुरीत झालेत. आता इथे आपण कोलंबीसुद्धा फ्राय करूया. तर मॅरिनेट झाली आहे कोलंबीसुद्धा. ह्याला मी रवा फ्राय करणार आहे, त्याच्यामुळे रव्यामध्ये मी ह्याला कोटिंग करणार आहे. तर छान असं रव्यामध्ये कोट केल्यानंतर मी इथे बघा पॅनमध्ये तेल गरम झालं आहे आणि गरम गरम तेलावर मी अशी कोलंबी ठेवते. काही कोलंबी ना मी अशी उभी कट केली आहे, ही बघा ही जी आहे ती उभी अशी कट केली, काही गोल ठेवली आहे, असं दोन्ही प्रकार त्याच्यात केले आहेत. आणि ह्यांनासुद्धा चांगलं अलटी पलटी करून कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं, मग मुलांनाही छान आवडतं आणि खूप छान चवीला फ्राय बनली होती.
तर इतके छान मासे झालेले आहेत आपले. राणे मासे पण छान लागत होते आणि कोलंबीसुद्धा खूप छान लागत होती. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असेल तर माझ्या चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपली इथे कोलंबी चांगली कुरकुरीत तयार झालेली आहे. ती आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मग मी बाकी अजून बरीच कोलंबी ती भाजणार आहे. धन्यवाद.